तर कालचा दिवस छान रेस्ट घेऊन आज पुन्हा सुरू करणार होते किचनची साफसफाई. तर किचनच्या टाईल्स, त्यानंतर एक्झॉस्ट फॅन असतो, तर त्यावर बराचसा तेलकट असा डाग किंवा आपण म्हणू शकतो चिकट चिवट असा तेलाचा थर जमा होत असतात. आणि झालं असं तर जर तो एक्झॉस्ट फॅन चालू केला तर त्याच्यामधून पूर्ण चिकट तेलकट असे डाग पूर्णपणे टाईल्सवर पडलेले आहेत. तर ते डाग आणि टाईल्स कमी वेळेमध्ये कशा पद्धतीने तेलकट डाग काढायचे, एक्झॉस्ट फॅनचे तेलकट डाग कशा पद्धतीने त्वरित म्हणजे काही सेकंदातच काढायचे, तर ही ती सगळी ट्रिक मी आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर शेअर करणार आहे की ज्यामुळे आपल्या किचन टाईल्स अगदी चकाचक दिसायला मदत होणार आहे. नमस्कार, मी Sunayana, Sunayana the super mom या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला छान आनंदाचा जावो, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत, याच तुम्हाला नवीन आणि मंगलमय दिवसाच्या शुभेच्छा. तर जेव्हा आपण किचनमध्ये काम करत असतो तर जेव्हा भाजीला फोडणी देतो तर त्या फोडणीचे तेलकट डाग हे किचन टाईल्सवर जाऊन बसतात किंवा एक्झॉस्ट फॅन जेव्हा आपण चालू करतो तेव्हा ती तेलकट वाफ जी असते ती बाहेर टाकली जाते आणि मग ते तेल ते एक्झॉस्ट फॅनला चिकटलं जातं. बरंचसं असंच माझ्या एक्झॉस्ट फॅनबद्दल झालेलं. तर जेव्हा कधी एक्झॉस्ट फॅन लावला की त्याचे जे काही तेलकट डाग असतात ते पूर्णपणे टाईल्सवर पडलेले होते, अगदी टिपके टिपके पडल्यासारखे झालेले होते आणि पूर्ण तेलकट अशा आणि चिकटसुद्धा किचन टाईल्स झालेल्या होत्या. तर कमी वेळेमध्ये आपण कशा पद्धतीने जास्त मेहनत न घेता म्हणजेच कमी मेहनतीमध्ये किचनच्या टाईल्स व्यवस्थित क्लीन करायच्या की जेणेकरून आपली मेहनत पण नाही झाली पाहिजे आणि आपल्याला काम करताना कंटाळा नाही आला पाहिजे. तुम्ही बघितलं असेल जवळपास 70 ते 80% माझ्या किचनला टाईल्स आहेत, तर त्यामुळे त्या किचन टाईल्स जर चकचकीत सुंदर स्वच्छ दिसत असेल तरच किचन छान दिसायला मदत होते. तर त्यासाठी किचनमध्ये जे काही सामान होतं सर्वप्रथम ते सगळं मी काढून घेतलेलं आहे आणि त्यामुळे किचन पूर्णपणे रिकामा झाला की वन टाईम आपल्याला थोड्या वेळामध्ये पटपट किचन क्लीन करता येतो. तर त्यासाठी मी एक सोल्युशन बनवलेलं आहे. तुम्ही बघितलं असेल मी आपले भांडे घासण्याचं जे लिक्विड जेल असतं तर ते घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडासा लिंबाचा रस ॲड केलेला आहे आणि एक चमचा सोडा ॲड केलेला आहे. सोडा टाकल्यामुळे ना किचन टाईल्स खूप छान चकचकीत निघायला मदत होते. त्याच्यावरचे जे काही तेलकट डाग असतील किंवा खूप चिकट चिवट जरी डाग झालेले असतील, फोडणीचे डाग चिपकून बसलेले जरी असतील तरी पण जेव्हा आपण स्क्रबने छान घासून काढतो तर त्यावेळेस ते डाग लवकर आणि पटकन कमी मेहनतीमध्ये निघायला खूप सारी मदत होते. एरवी आपण जर नुसतं कुठल्या साबणाने किंवा एखाद्या भांडे घासायच्या जेलने जरी घासण्याचा प्रयत्न केला ना, तर त्यामुळे काय होतं माहिती आहे का, आपल्याला खूप सारी मेहनत करावी लागते, खूप सारा जोर देऊन घासावं लागतं आणि त्याच्यामुळे मग आपला हात पण नंतर दुखायला लागतो आणि तेवढं किचन साफ केलं की पुन्हा आपल्याला दुसरं काम करावंसं वाटत नाही. हे याचा अनुभव तुम्हालासुद्धा आला असेल. तर त्यासाठी अशा पद्धतीने आपण सोल्युशन तयार करून घ्यायचं. सगळं थोडंसं पाणी टाकून मिक्स करायचं आणि त्यानंतर किचन टाईल्स थोड्याशा ओल्या करून आणि मग त्यानंतर स्क्रबने व्यवस्थित हे सोल्युशनमध्ये स्क्रब डीप करून किचन टाईल्स घासून घ्यायच्या. जेव्हा आपण किचन टाईल्स घासू तर त्यावेळेस पहिल्यांदा किचन टाईल्स थोड्याशा ओल्या करायच्या, म्हणजे आपल्याला स्क्रबने घासायला सोपं जातं. स्क्रब पण व्यवस्थित वापरायचा. तुमच्याजवळ जर स्क्रॉच ब्राईटचा स्क्रब असेल तर तो स्क्रब किंवा जाळीची घासणी आपण जी म्हणतो ती वापरली तर अगदी योग्य किंवा उत्तम, कारण त्याने ना पटकन डाग जे आहे ते निघून जायला मदत होते आणि कमी मेहनत आपली होते. त्याच्यामुळे ना आपल्याला काम कंटाळवाणं वाटत नाही. तर बघा, जिथे माझी लाईट आहे तर तिथे पटकन फोडणीचे डाग जाऊन बसतात, त्याच्यामुळे ना तिथे जास्त असं चिकट चिवट झालेलं होतं. तर त्याच्यामुळे व्यवस्थित स्क्रबने पूर्ण किचन वन टाईम पूर्ण घासून घेतला आणि त्यानंतर एक कपडा ओला करायचा. कपडा ओला केल्यानंतर ते जे काही आपण स्क्रबने घासलेलं आहे त्यावरून तो ओला कपडा फिरवायचा. म्हणजे काय होतं, जे काही चिकट चिवट फोडणीचे डाग असतात ना ते ओले झाल्यानंतर आपण कपडा फिरवल्यावर ते अधिक चांगल्या रीतीने निघून जायला मदत होते. कधी कधी स्क्रबने आपण घासल्यानंतर सुद्धा काही डाग राहून जातात, तर जेव्हा आपण हा ओला कपडा फिरवतो ना तर तेव्हा ते डाग सगळे मुळासकट निघून जायला खूप सारी मदत होते. त्यानंतर तुम्हाला हवं असेल तर 1-2 ग्लास तुम्ही पाणी टाकू शकतात आणि त्यानंतर एक कोरडा कपडा घ्यायचा आणि त्या कोरड्या कपड्याने पूर्ण ज्या टाईल्स आहे त्या व्यवस्थित आहे ना पुसून घ्यायच्या. कोरडा केल्यामुळे ना त्याच्यावर पाण्याचे डाग राहत नाही आणि ना किचन टाईल्स ह्या अगदी अशा कोऱ्या करकरीत नव्यासारख्या निघायला खूप सारी मदत होते. आता बघा, टॉवेलवर तुम्हाला दिसत असेल खूप सारी अशी घाण जमा झालेली होती सगळं पुसून घेतल्यानंतर. त्यानंतर आता आपण एक्झॉस्ट फॅन आणि माझं जे काही वॉटर फिल्टर आहे तर त्याला मी कवर बसवलेलं आहे. बऱ्याच वेळा फोडणी दिल्यानंतर त्या कवरवर सुद्धा भाजीचे किंवा फोडणीचे तेलकट डाग बसतात आणि चिकट असा थर जमा होतो तेलाचा. तर त्यासाठी काय करायचं, हा अतिशय उत्तम पर्याय आहे की ज्यामुळे एक्झॉस्ट फॅन खूप लवकर क्लीन व्हायला मदत होते. त्यामुळे हे सोल्युशन तुम्ही नक्की तयार करून तुमची मेहनत मी सांगते 10 पटीने कमी करू शकाल. जर तुम्हाला खरंच 10 पटीने मेहनत कमी करायची असेल तर हे सोल्युशन म्हणजे अगदी रामबाण उपाय आहे एक्झॉस्ट फॅनवरचा चिकट आणि चिवट डाग निघण्यासाठी. तर त्यासाठी मी काय केलेलं आहे, 2 चमचे मोठे तेल घेतलेलं आहे. तुमच्याजवळ सरसो ऑइल असेल तर वेल अँड गुड.
तर कुठलंही आपलं घरामध्ये जे आपण ऑइल यूज करतो ना भाजीसाठी, तर ते 2 मोठे चमचे घेतलेले आहे आणि त्यामध्ये 2 मोठे चमचे सोडा घालायचा आणि व्यवस्थित त्याला मिक्स करायचं. आणि हे सोल्युशन आपला हातसुद्धा पाण्याचा ठेवायचा नाही, कोरडा करायचा आणि हे सोल्युशन व्यवस्थित मिक्स करून आपला एक्झॉस्ट फॅन असेल तर त्या फॅनला व्यवस्थित चोळून घ्यायचं. म्हणजे जसं तुम्ही त्याला हाताने रब कराल ना, घासाल ना, तसतसं त्याचा जो काही चिकट चिवटपणा जो असतो किंवा जे काही थर बसलेला असतो, मी म्हणेल तेलकट फोडणीचा, तो सगळा निघून जायला मदत होते.
थोडक्यात सांगायचं झालं तर हे तेलाचा जो थर आहे ना, ह्या सोल्युशनमध्ये पूर्णपणे विरघळून जातो आणि त्याचा जो काही अंश आहे ना तो पूर्णपणे मुळासकट निघून जायला मदत होतो. त्यामुळे एक्झॉस्ट फॅन एकदम कोरा करकरीत नव्या असल्यासारखा दिसतो.
तर आता मी काय केलं, एक स्क्रब घेतला सोबत, जो असा हलकासा स्क्रब असतो स्पंजचा, आणि त्या स्क्रबला व्यवस्थित ना हे जे सोल्युशन आहे याने व्यवस्थित घासून घेतलं तर लगेचच तो एक्झॉस्ट फॅन म्हणा किंवा त्याच्या बाजूची जी चौकट आहे त्याच्यावरचा पूर्ण तेलकट थर निघून जायला मदत झाली. त्यानंतर तर माझ्या वॉटर फिल्टरवर सुद्धा बराचसा तेलकटचा थर होता, तर त्यावर सुद्धा मी फक्त हाताने ते जे सोल्युशन उरलेलं होतं ते टाकलं आणि हाताने एकदा रब केलं. रब केल्यानंतर पूर्णपणे तेलाच्या अशा वळकुट्या आपण म्हणू शकतो अशा पूर्ण निघून गेल्या. तर हे सोल्युशन म्हणजे अगदी रामबाण उपाय आहे, तुम्ही एकदा करून बघा आणि तुम्हाला कसं वाटतं ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. म्हणजे तुम्हाला सांगते 10 पट तुमची मेहनत कमी व्हायला खूप सारी मदत होईल. स्क्रबने घासून झाल्यानंतर लगेचच पाण्याचा वापर करायचा नाही, एक कपडा घ्यायचा आणि त्या कपड्याने व्यवस्थित जे काही आपण तेलाच्या वळकुट्या किंवा त्या फोडणीच्या वळकुट्या निघालेल्या असतील ना तर ते एका कपड्याने पुसून घ्यायचं. आणि त्यानंतर जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही घासणीने आणि साबणाने किंवा भांडे घासायच्या लिक्विड सोपने सुद्धा तुम्ही घासून घेऊ शकतात. पण पहिल्यांदा असा कपडा फिरवून घ्यायचा, म्हणजे जे काही तेलकट डाग आहे ते सगळे निघून जायला मदत होते.
आणि बघा त्यानंतर मग मी स्क्रबने घासलं आणि एका ओल्या कपड्याने व्यवस्थित पुसून घेतलं तर एकदम चकचकीत निघायला मदत झाली.
आता अर्धा भाग माझा पूर्ण किचनचा झालेला आहे आणि आता मी दुसरा भाग करायला घेते आहे. तर वरच्या ज्या टाईल्स आहे त्या अर्ध्या मी इकडच्या बाजूला उभी असताना करते आणि अर्ध्या किचन टाईल्स ज्या आहेत त्या मी दुसऱ्या बाजूला असताना क्लीन करत असते. त्यामुळे पूर्ण किचन असा क्लीन होण्यास मदत होते. बघा, अगोदर जे काही फोडणीचे किंवा एक्झॉस्ट फॅनने तेलकट असे सिंतोडे पूर्णपणे टाईल्सवर पडलेले होते आणि एक्झॉस्ट फॅनसुद्धा पूर्णपणे तेलाने भरलेला होता असं म्हणायला हरकत नाही. पूर्ण तेलाचा थर जमा झालेला होता, तो सगळा तेलाचा गंज, त्यानंतर वॉटर फिल्टरवरचा सुद्धा पूर्ण गंज निघून जायला मदत झाली. तर कमी वेळेमध्ये आणि कमी मेहनतीमध्ये जर आपल्याला किचन टाईल्स किंवा तेलाचे थर किचनमधले जर काढायचे असेल तर अशा पद्धतीने सोल्युशन जर आपण तयार केलं तर आपली खूप सारी एनर्जी वाचते, म्हणजे जास्त आपली मेहनत होत नाही आणि कष्टसुद्धा आपले वाचतात आणि कमी वेळेमध्ये क्विक आणि स्मार्ट वर्क करायलासुद्धा खूप सारी मदत होते. त्यानंतर मग सगळं वरचा किचन क्लीन झाल्यानंतर आता खाली किचन ऑर्गनायझेशन करायचं होतं, कारण किचनवरचं जे काही वस्तू मी बाजूला काढून ठेवलेल्या होत्या तर त्या सगळ्या मला व्यवस्थित ऑर्गनाईज करायच्या होत्या. तर त्यासाठी पहिल्यांदा किचन काउंटर टॉप व्यवस्थित क्लीन करून घेतला, म्हणजे मग त्याच्यावरच्या वस्तू त्याच्यावर लावता येईल आणि ज्या काही बारीक सारीक गोष्टी आपण वापरलेल्या होत्या तर त्या लगेचच मी वॉश करून टाकल्या. होतं असं, जेव्हा आपण एखादं काम करायला घेतो तर ते काम करत असताना त्याच्याशी रिलेटेड ज्या काही वस्तू आपण काढलेल्या आहेत त्या लगेचच आपण आवरून ठेवल्या तर मग त्याचा पसारा वाढत नाही आणि मग जेव्हा ते काम पूर्णपणे आपण संपवतो ना तर त्यावेळेस दुसरं किंवा पुढचं काम हाती घ्यायला आपल्याला सोपं जातं, जेणेकरून जास्त पसारा आपल्या समोर राहत नाही आणि त्यामुळे आपल्याला पुढची कामं करण्याचा कंटाळा येत नाही. त्यामुळे जे काम आपण संपवलेलं आहे त्याच्याशी रिलेटेड जो काही आपण पसारा काढलेला आहे तर तो पहिल्यांदा मी आवरून घेत असते आणि मग पुढच्या कामाला सुरुवात करत असते. यामध्ये एकच गोष्ट लक्षात ठेवायची की जेव्हा आपण किचन टाईल्स क्लीन करतो ना तर त्यावेळेस एक ओला कपडा मारायचा जेव्हा आपलं संपूर्ण क्लिनिंग होतं त्यावेळेस, आणि शेवटी एक कोरडा कपडा मारायचा, म्हणजे किचन टाईल्सवर ना पाण्याचे किंवा पाण्याचे थेंब म्हणा किंवा ओल्या कपड्याचे जे काही पाण्याचे थेंब असे सरळ लाईन असतात ना तर त्या उमटून राहत नाही आणि मग ते जेव्हा आपण कोरडं होतं ना तर मग जसे तसे पाण्याचे डाग आहे ना ते कोरडे होतात आणि ते शिंतोडे मग टाईल्सवर दिसतात आणि मग आपण क्लीन केलं की नाही असंच आपल्याला वाटतं. तर त्यासाठी ना एक कोरडा कपडा ना मारायला अजिबात विसरायचं नाही. त्यानंतर थोडेसे भांडे वगैरे बाकी होते माझे, म्हणजे जे काही मी भांडे क्लिनिंगसाठी वगैरे वापरलेले होते आणि किमायाचा टिफिन वगैरे असे 2-4 भांडे उरलेले होते, तर ते भांडे पहिल्यांदा म्हटलं घासून आणि ते ट्रॉल्यांमध्ये लावून दिले, कारण छोट्या किचनवरचे सुद्धा सामान मला त्या किचनवर सगळं ऑर्गनाईज करायचं होतं. होतं असं की जेव्हा मी तो किचन क्लीन केला ना तर त्यावेळेस तो थोडासा ओला होता, मग तोपर्यंत थोडेसे भांडे, त्यानंतर जिथे मी साबण ठेवते तर तेवढा सगळा कप्पा व्यवस्थित ऑर्गनाईज केला. तिथे थोडेसे पाण्याचे थेंब वगैरे साचलेले होते तर ते पाणी काढून दिलं आणि कोरड्या कपड्याने छान मस्तपैकी क्लीन केलं. त्यामुळे ना किचनचा लुक असा एकदम छान चकचकीत आणि सुंदर दिसायला, किचनमध्ये खूप प्रसन्न वाटायला मदत झाली. तर त्यानंतर आता करणार आहे मी छोट्या किचन काउंटर टॉपचं ऑर्गनायझेशन. त्यापूर्वी ना किट्टूचं आणि बेबोचं चाललेलं होतं खेळणं, त्यामध्ये बेबोची थोडीशी रडरड चिडचिड सुरू होती. त्यामुळे पहिल्यांदा त्यांना पॉपकॉर्न वगैरे खाऊन दिले. काय होतं, लहान लेकरं आपल्यासोबत असली ना तर त्यांचा मूड सांभाळून त्यांच्या पद्धतीने आपल्याला कामं करावी लागतात. त्यांचा मूडही ऑफ नाही झाला पाहिजे, कारण त्यांचा मूड ऑफ झाला तर मग आपल्याला कामाला वेळ मिळत नाही. त्यांच्या चिडचिडीमध्ये कधी कधी ना कामंसुद्धा अपूर्ण राहून जातात, तर तसं होऊ नये. त्यामुळे लेकरांना सांभाळून त्यांच्या पद्धतीने त्यांच्या कलाने जर आपण कामं केली तर नक्कीच ती कामं पूर्णत्वास यायला मदत होते. त्यामुळे जेव्हा माझा किचन काउंटर टॉप साफ होत होता तर भांडे वगैरे झाले आणि पहिल्यांदा त्यांना मी पॉपकॉर्न करून दिले, म्हणजे मग ते पॉपकॉर्नला नादी लागतात आणि मग आपल्याला आहे ना ऑर्गनायझेशन करायला मग मला मदत झाली त्यांचीसुद्धा.
मोठावाला
काही छोट्या छोट्या गोष्टी त्याही आणून देत होते आणि त्या पद्धतीने मग मी छान मस्तपैकी किचन काउंटर टॉप माझा व्यवस्थित ऑर्गनाईज केला. तर ऑर्गनाईज केल्यानंतर किचन एकदम छान आणि चकचकीत व्हायला मदत झाली. आज मी फक्त किचन टाईल्स, त्यानंतर आपला एक्झॉस्ट फॅन कसा क्लीन करायचा हे सगळं तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. त्यानंतर आता फक्त माझी राहिलेली आहे खिडकी, तर ती विंडो जी आहे ती मी सेपरेट क्लीन करणार आहे, कारण तिला जवळपास 10 ते 12 मिनटं एक्स्ट्रा मला द्यायचे होते आणि ते मी देऊ शकणार नव्हते, कारण बेबोची चिडचिड थोडीशी चाललेली होती. तर असं जिथे आपलं काम आपल्याला जमणार नाही करायला तर तिथे आपल्याला थांबतासुद्धा आलं पाहिजे. अशा पद्धतीनेच आपण कामांचं नियोजन केलं पाहिजे. अशा नियोजनामुळे ना किंवा थोडक्यात म्हणू शकते अशा प्रकारचं जे आपण टाईम टेबल करतो किंवा कामाचं नियोजन करतो की ज्याच्यामध्ये आपल्याला फ्लेक्झिबिलिटी असेल, तर जिथे फ्लेक्झिबिलिटी असेल ना तर तिथे कामं पण संपतात, आपल्याला कंटाळा पण येत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेवढं काम आपण हाती घेतलेलं आहे तेवढं काम संपायलासुद्धा मदत होते आणि जिथे आपण काम संपवू तिथे आपल्याला सगळं क्लीन आणि व्यवस्थित दिसायलासुद्धा मदत होते. त्यामुळे एकाच वेळी खूप जास्त कामाचं बर्डन न घेतल्यामुळे कामही व्यवस्थित होतात, आपली चिडचिडही होत नाही आणि छोटंसं काम आपलं कंप्लीट झाल्यामुळे आपल्याला ते काम कंप्लीट झाल्याचा आनंदही मिळत असतो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असे छान छान व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर बघायला मिळतील. तर तुमच्या प्रतिसादामुळे आपला चॅनल खूप छान असा ग्रो होत आहे, तर त्याबद्दल तुमचे खूप खूप आभारी.
तर चला आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.